पास्टर मूर्ख बनवतात, सेवक मूर्ख बनवतात. ही मूर्खतेने लोक पण मूर्ख आहेत. माझ्यावर हात ठेव, माझ्यावर पाय ठेव, माझ्यावर हे ठेव, हे कर, हे खा, हे पी, हे कर, हे सर्व फालतूगिरी आहे, हे सर्व भोंदूगिरी आहे. ही सर्व भोंदूगिरी आज उघडकीस सर्व ठिकाणी होत आहे. आणि जो व्हिडिओ पाहत आहेत त्या भावांना, त्या बहिणींना, सेवकांना, पास्टरांना सांगतोय, जर एखादा पास्टर आशीर्वादित करत असेल, माझ्या समोर या, वचनाच्या आधारे बसूया आपण आणि सांगूया, जर पास्टर आशीर्वादित करतो पण देवाच्या वचनाप्रमाणे चालणार नाही, तो व्यक्ती आशीर्वादित होईल का? ती स्त्री आशीर्वादित होईल का? तो सेवक आशीर्वादित होईल का? आता समजलं? आता समजलं आशीर्वादित कसं होतात? परंतु संगती जरुरी आहे. सेवक लोक, पास्टर लोक जी प्रार्थना करतात ना, ताई लोक, ते जरुरी आहे, प्रार्थना करा. परंतु आशीर्वादित व्हायचं असेल तर कोणाकडे जायची गरज आहे का? मागची लोक बोलत नाही, समजत नाही वाटतं, बोलत नाहीत. एरियाचं नाव घेऊ का? लक्षात ठेवा, हे मी नाही सांगत, देवाचं वचन ऐकलं की नाही तुम्ही? व्यवस्थ अनुवाद मध्ये जे पंधरा एक पासून ते चौदा पर्यंत आशीर्वादित, आशीर्वादित, आशीर्वादित देवाच्या आज्ञाप्रमाणे, वचनाप्रमाणे. आणि जर त्या ठिकाणी वचनाच्या विरोधात आलं तर ही लोक शापित व्हायची, गुरढोरं, शेतीवाडी शापित, तो शापित व्हायचं, मोठमोठे आजार येतील असं सांगतं यहोशवा. त्या ठिकाणी सांगतं, जर देवाचं वचन तू काय करशील, रात्रंदिवस देवाचं वचन म्हणजे परमेश्वराचं नियमशास्त्र तू त्या ठिकाणी वाचशील, यहोशवाला सांगितलं तर तू आशीर्वादित होशील. हिंदी में दिया है फलवंत, आणि आणखीन दिलेलं आहे की तू प्रभावशाली होगा. प्रभाव, तुझा प्रभाव लोकांवर पडेल. मग आपला प्रभाव लोकांवर पडला पाहिजे की नाही? कोणी बोललं पाहिजे हा ही लोक आशीर्वादित आहेत, हा प्रभाव, हा लोक शिवीगाली करत नाही, ही लोक वाईट प्रकारचे बोलत नाही आहेत, हा चिडतोय चांगल्यासाठी, बडबड करतोय चांगल्यासाठी, वाईटासाठी करत नाही. हालेलुया. हक्कासाठी लढणं, प्रभू येशू ख्रिस्त पण आपल्या हक्कासाठी परमेश्वराच्या पिताच्या वचनाप्रमाणे चालण्यासाठी लोकांसमोर कडक भाषेमध्ये सुद्धा बोलला. परुशी, शास्त्री, सदुकी जे आज काय प्रकारची लोक जी शिकवतात ही त्याच प्रकारची आहेत. जे देवाचं वचन बाजूला त्यांना समजत नाही आणि जे डोक्यात येतं, जे खोपडीत येतं ते शिकवतात. या तुम्हाला आशीर्वादित करतोय, या तुमच्या घराला आशीर्वादित करू, या तुम्हाला आशीर्वादित करू. तुम्ही कोण होता आशीर्वादित करणारे? काय समजलं तुम्हाला? स्तोत्र संहिता एक काय सांगतं, जर वाईटाच्या निंदकाच्या बैठकीत बसत नाही, निंदकामध्ये चालत नाही, पापी जनाच्या मार्गामध्ये उभे होत नाही, वाईट योजना बनवत नाही आहे, परंतु तो व्यक्ती बोला मी बोला मी. तर त्या ठिकाणी सांगितलेलं आहे तो काय होईल वचनाच्या आधारे, जो रात्रंदिवस देवाचं वचन काय करेल? वाचेल, मनन करेल. बोला मनन करेल. फक्त वाचायचं नाही. काही लोकांना सवय काय माहिती, फक्त वाचायचं, समजत तर काय नाही आहे. आणि काही लोक असे पण या ठिकाणी बसले आहेत जे तो वाचत पण नाही आहे. फक्त रविवारी किंवा गुरुवारी प्रार्थना असते किंवा मंगळवारी प्रार्थना असते तेव्हाच बायबल खोलतील. बायबल पण त्यांना कंटाळलेला आहे आणि पवित्र आत्मा पण त्यांना आतमधून कंटाळून गेलेला आहे, पण निघाला नाही आहे. हालेलुया. बोला प्रभू येशू ख्रिस्ताचा, जरा जोरात बोला प्रभू येशू ख्रिस्ताचा. आमेन, आमेन. वचन समजत आहे, मी विश्वास करतोय. माझ्या भावांनो लक्षात ठेवा, बहिणींनो, म्हणून सांगतो हे जुन्या कराराचं आहे, बरोबर आहे. परत सांगतोय की लोक अशा प्रकारे आशीर्वादित व्हायचं, परंतु नव्या करारामध्ये जर आपल्याला आशीर्वादित व्हायचं असेल तर काय करायला लागेल? काय करायला लागेल? पौलुसनी ज्या तेरा पत्री दिल्या फिल्मोनापासून त्या, त्या ठिकाणी रोमकरापासून ते फिल्मोनापर्यंत या तेरा पत्री ह्या या ठिकाणी वर्तमान युगाच्या आहेत, जे आता चाललेलं आहे, जे प्रभू येशू ख्रिस्ताचं रॅप्चर होण्यापर्यंत ती वचनं कार्यामध्ये येतील. ऐकलंय की नाही? की नाही ऐकलं कृपेचा सुसमाचार, अनुग्रह का सुसमाचार? अरे ऐकलंय की नाही? ऐकून सुद्धा न ऐकण्यासारखं करताय. एवढं बोर्डावर शिकवलेलं आहे, मग दोन हजार पंचवीस कसा आशीर्वादित होईल? कसा होईल? तुमची शेतीवाडी, तुमचं घर, तुमच्या कामाला कसा आशीर्वादित भेटेल? वचन काढत बसत नाही. एकच बोलतोय की वचनाच्या आधारे परमेश्वर नव्या करारामध्ये पण वचनाच्या आधारे वचन सांगतो त्या ठिकाणी की पिता परमेश्वराच्या इच्छाप्रमाणे जर चालणार तुम्ही तर त्या ठिकाणी तुम्हाला आशीर्वादित भेटेल. येशू ख्रिस्ताचे आई वडील जेव्हा येशू ख्रिस्त वचन देत होता आणि त्या ठिकाणी लेट आले, आई वडील नाही, आई आली, बहीण आणि भाऊ आले. आणि तुम्हाला माहिती आहे त्या ठिकाणी वचनात सांगितलेलं आहे मत्तेमध्ये त्या ठिकाणी पन्नास वचन चाळीस, लक्षात द्या ठिकाणी, आता काढू नका. परंतु त्या ठिकाणी प्रभू येशूला आला आणि सांगायला लागले की तुमची बहीण आलेली आहे, आई आलेली आहे. ते येशू ख्रिस्त काय बोललेले? कोण माझे आई, कोण माझे भाऊ, कोण? अरे बोला तर पुढे, हे बोला जरा, मांडवाचे बाहेरचे आहेत ते जरा बोला, इकडे लक्ष द्या, इकडे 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 लक्ष द्या जरा, बोला बोला भावांनो, बोला जरा, मांडवाच्या मांडवाच्या मागे आहेत ना, लक्ष द्या. काय आहे? कोण माझी आई, कोण माझी बहीण, कोण भाऊ माझे? जे वचन देवाचं ऐकतात आणि त्याप्रमाणे चालतात तेच माझी आई, तीच माझी बहीण आणि तीच माझे. तुम्ही कोण आहेत? तुम्ही ठरवा.